वस्त्रोद्योग मंत्री सावकारे यांना हातकणंगले नजीक दाखवले काळे झेंडे. स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांचा गनिमी कावा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व शक्तीपीठ रद्द व्हावं म्हणून राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना हातकणंगले नजीक काळे झेंडे दाखवण्यात आले. कोल्हापूरहून जयसिंगपूर येथे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निवासस्थानी जात असताना स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी गनिमी काव्याने त्यांना काळे झेंडे दाखवले.
राज्यात शेतकरी आत्महत्या वाढत असून रोज 10 शेतकरी आत्महत्या करू लागले आहेत. महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सत्तेत आल्यानंतर संपूर्ण कर्जमाफी करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र आता कर्जमाफी करता येणार नाही असं वक्तव्य करत आहेत. एकीकडे राज्य सरकारकडे शक्तीपीठ महामार्ग करण्यासाठी 86,000 कोटी रुपये आहेत, मात्र राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यास पैसे नसल्याचं सोंग केलं जात आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे सांगली व कोल्हापूर जिल्ह्याचे मोठे नुकसान होणार आहे. सध्या अस्तित्वात असलेला रत्नागिरी नागपूर महामार्ग हा शक्तीपीठ महामार्गास समांतर असूनही सरकार कशासाठी अट्टहास करत आहे? यामुळे संतप्त झालेल्या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांना काळे झेंडे दाखवून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देत निषेध करण्यात आला. दरम्यान सदरची घटना घडल्यानंतर जयसिंगपूर व हातकणंगले पोलिसांनी कार्यकर्त्यांची शोध मोहीम सुरू केली होती. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.